पहलगाम हल्ल्याबाबत आज CCSची दुसरी बैठक पार पडणार आहे. सुरक्षा विषयक समितीची आज सकाळी 11 वाजता बैठक असेल. पंतप्रधान narendramodi यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेच्या तयारीवर बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी शिवाजी यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. शिवाजी, आजच्या बैठकीचं नेमकं काय वैशिष्ट्य असेल, कुठले महत्त्वाचे मुद्दे असतील?
नम्रता, काल जी बैठक झाली त्यामध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी आपली मतं पंतप्रधान narendramodi यांना सांगितली होती आणि साधारण 2 ते 3 योजना होत्या की पाकिस्तानचं कंबरडं कशा पद्धतीने मोडलं जाऊ शकतं. तर आता या सगळ्या संदर्भामध्ये पंतप्रधान narendramodi यांनी सांगितलं आहे की तुम्ही एकमतानं कोणत्या योजनेवरती काम करायचं आहे आणि तुम्हाला पूर्णपणे सूट आहे यामध्ये काम करण्यासाठी. या अगोदर पंतप्रधान narendramodi यांनी अशा पद्धतीने तिन्ही दलाच्या प्रमुखांची, संरक्षण मंत्र्यांची अशी बैठक एकत्रितपणे घेतली नव्हती. अगोदर जर आपण पाहिलं तर कॅबिनेट ऑन सिक्युरिटीची बैठक झाली होती. मात्र आता जर आपण पाहिलं तर पहिल्यांदाच अशा पद्धतीने तिन्ही दलाचे प्रमुख, संरक्षण मंत्री आणि NSA Ajit Doval यांची एकत्रित बैठक घेतलेली आहे आणि त्याच्यासोबतच CDS देखील होते अनिल चौहान यांना देखील सांगण्यात आलेलं आहे की तिन्ही दलाचा समन्वय करून एक महत्वाची फुलप्रूफ योजना तयार करून आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं जाऊ शकतं. आणि काल सगळ्यात महत्वाचं, या सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना काय काय आवश्यक आहे, काय काय गरजेच्या गोष्टी आहेत त्या संदर्भामध्ये आज जी बैठक होणार आहे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची, त्याच्यामध्ये निर्णय घेतले जातील की त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ते सगळं दिलं जाणार आहे. तर एकंदरीत पाहता काल झालेली बैठक, त्याच्यावरती सेनेला दिलेली पूर्णपणे सूट, स्वतंत्र आणि ज्या योजना आखायच्या त्या आखा, सरकार तुमच्या पाठीमागे आहे, हा संदेश पंतप्रधान narendramodi यांनी दिला. त्यानंतर आजची बैठक होत आहे. त्या बैठकीमध्ये तिन्ही दलाला ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी दिल्या जाणार आहेत अशी माहिती सध्या पाहायला मिळते.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.